नमस्कार. आज आपण एका अशा लग्नाची गोष्ट पाहणार आहोत जिने इंटरनेटवर अक्षरशः आग लावली. हो, ही आहे Blinkitच्या व्हायरल लग्नाची कहाणी. एक मॉडर्न काळातला चमत्कारच म्हणा ना. जरा विचार करा, लग्नमंडप भरलेला आहे, मंत्रोच्चार सुरू आहेत आणि ऐन मुहूर्तावर सगळ्यात महत्त्वाचा विधी थांबतो. काय होईल? एकच गोंधळ उडेल, नाही का? बस, आपली आजची कहाणी नेमकी ह्याच एका क्षणापासून सुरू होते. तर चला, आपण थेट जाऊया त्या लग्नाच्या मंडपात, जिथे हे सगळं नाट्य घडलं. ही गोष्ट आहे पूजा आणि ऋषी यांची. यांच्या लग्नात सगळं अगदी व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक असं काहीतरी घडलं की अख्खा विधीच थांबवावा लागला. खरंच हा असा क्षण होता जो तिथे असलेला कोणीच विसरू शकणार नाही. तर झालं असं की सप्तपदी सुरू झाली, लग्नातला सगळ्यात महत्त्वाचा विधी. आणि आणि तेव्हाच सगळ्यांच्या लक्षात आलं की सिंदूर, हो, सिंदूरच गायब आहे. विचार करा, ज्याच्याशिवाय विधीच पूर्ण होऊ शकत नाही तेच नाहीये. क्षणभर सगळीकडे शांतता पसरली आणि मग एकच धांदल उडाली. काय करावं कोणालाच सुचेना. पण त्याच गोंधळात कोणीतरी डोकं चालवलं, मोबाईल काढला आणि एका ॲपवर पटकन ऑर्डर देऊन टाकली. आणि त्यानंतर जे घडलं ना, तो खरंच एक चमत्कार होता, जो फक्त आणि फक्त सोळा मिनिटात घडला. सोळा, फक्त सोळा मिनिटं. म्हणजे विचार करा, शहराच्या ट्रॅफिकमध्ये जिथे आपण एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत जायला अर्धा पाऊण तास लावतो, तिथे फक्त सोळा मिनिटात एक अशक्य वाटणारी गोष्ट शक्य झाली होती. आणि मग काय, तो डिलिव्हरी रायडर आला, धावत पळत मंडपात शिरला आणि त्याच्या हातात होतं ते सिंदूरचं पॅकेट. तो पवित्र विधी अखेर पूर्ण झाला. वराने वधूच्या भांगेत सिंदूर भरताच जणू सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. कमाल आहे, एका छोट्याशा पॅकेटने अख्खा लग्न सोहळा वाचवला होता. या घटनेनंतर इन्स्टाग्रामवर एक कॅप्शन जबरदस्त व्हायरल झालं, "Modern love with same day delivery." वाह, काय ओळ होती! या एका ओळीने या संपूर्ण घटनेला एका वेगळ्याच लेव्हलवर नेऊन ठेवलं. पण ही गोष्ट फक्त त्या लग्नाच्या मंडपापुरती राहिली नाही. ती वाऱ्याच्या वेगाने पसरली आणि बनली एक इंटरनेट सेन्सेशन. पण प्रश्न हा आहे की असं झालं कसं? इन्स्टाग्राम असो किंवा न्यूज वेबसाईट्स, सगळीकडे ही चर्चा. लाखो लोकांनी ही गोष्ट पाहिली, शेअर केली, त्यावर कमेंट्स केल्या. म्हणजे बघा, एका सामान्य जोडप्याच्या लग्नातला एक छोटासा किस्सा बघता बघता संपूर्ण देशासाठी चर्चेचा विषय बनला. आता यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया. ऑनलाईन जगात जणू दोन तट पडले होते. एका बाजूला लोक होते जे म्हणत होते, "वाह, क्या फिल्मी सीन है." ते त्या जोडप्याच्या समयसूचकतेचं कौतुक करत होते. तर दुसऱ्या बाजूला असे लोक होते जे थेट सवाल करत होते की अरे, आपल्या पवित्र परंपरांमध्ये या टेक्नॉलॉजीला इतकं महत्त्व देणं कितपत योग्य आहे? तर मग प्रश्न उरतो की ही गोष्ट इतकी व्हायरल झालीच कशी? यामागे नक्की काय होतं? चला, आता आपण याच व्हायरल मोमेंटचं विश्लेषण करूया.
म्हणजे ह्या व्हायरल हिटचा नक्की फॉर्म्युला काय होता? असं काय खास होतं या गोष्टीत की ती लाखो लोकांपर्यंत पोहोचली? या व्हायरल हिटमागे ना एक परफेक्ट रेसिपी होती असं म्हणायला हरकत नाही. पहिलं कारण म्हणजे भारतीय लग्न, एक प्रचंड भावनिक आणि महत्त्वाचा क्षण. दुसरा, सिंदूर विसरणं. ही एक इतकी साधी आणि मानवी चूक आहे की ती कुणाकडूनही होऊ शकते, अगदी आपल्याकडूनही. तिसरं म्हणजे त्या गोष्टीचा फिल्मी शेवट, जिथे ऐनवेळी हिरो येतो आणि सगळं वाचवतो, तसं काहीसं. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, टेक्नॉलॉजीची जादू. म्हणजे फक्त दहा पंधरा मिनिटात डिलिव्हरी देण्याचं जे आश्वासन आहे ना, तेच मुळात अविश्वसनीय आहे. आणि ही छोटीशी घटना आपल्याला एका खूप मोठ्या विषयावर विचार करायला लावते, तो म्हणजे परंपरा आणि टेक्नॉलॉजी यांचा संगम. थोडक्यात सांगायचं तर ही घटना म्हणजे आपल्या हजारो वर्षांच्या जुन्या परंपरा आणि आजची सुपरफास्ट लाईफस्टाईल यांची एक भन्नाट टक्कर आहे, जिथे आपले प्राचीन विधी अगदी अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या मदतीने पार पाडले जात आहेत. हेच तर या घटनेचं वैशिष्ट्य आहे. आणि जाता जाता एक प्रश्न मनात नक्कीच येतो की आज सिंदूर, उद्या आणखी काय? टेक्नॉलॉजी आपल्या आणखी कोणत्या प्राचीन परंपरेत असा बदल घडवून आणणार आहे? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?